नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
रक्तदान श्रेष्ठदान हा मूलमंत्र देत राष्ट्रवादी एकशे त्रेचाळीस विधानसभा क्षेत्र डोंबिवली शहर उपाध्यक्ष कुणाल जोशी यांनी रक्तदान करून कार्यकर्त्यांना व युवकांना प्रोत्साहित केले. त्यांचा आदर्श घेत यावेळी अनेकांनी रक्तदान केले. All India Medical Chemist Druggist असोसिएशनचे अध्यक्ष व माजी आमदार, कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सवी वाढदिवसाचे औचित्य साधत राष्ट्रवादी एकशे त्रेचाळीस विधानसभा क्षेत्र डोंबिवली शहरतर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. एकशे त्रेचाळीस विधानसभा क्षेत्र डोंबिवली शहर अध्यक्ष व माजी नगरसेवक सुरेश जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. मोठ्या प्रमाणात रक्तदात्यांनी शिबिरामध्ये सहभागी होऊन रक्तदान केले व आपले सामाजिक कर्तव्य निभावले. यावेळी रक्तदात्यांना सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले. सदरील शिबिर गणेशनगर, शांताराम टॉवर, सुरेश जोशी यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आले होते. प्लाझ्मा ब्लड बँक यांच्या सहाय्याने हे शिबिर घेण्यात आले होते. यावेळी विधानसभा शहर अध्यक्ष सुरेश जोशी, विधानसभा उपाध्यक्ष कुणाल जोशी, सरचिटणीस मिलिंद भालेराव, दीपेन जोशी, तुषार मानकामे, शशिकांत म्हात्रे, डॉक्टर विनय पाटील, निमेश पाटील, राजेश खलाटे, हनुमान काढे, अश्वजित काढे, राजेश गुजर, शशिकांत तांडेल, गोवर्धन भोईर, अजित सोनकर, अमित जोशी, सुनील फलदेसाई, प्रसन्न अचलकर आदी कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
माननीय श्री जगन्नाथजी शिंदे साहेब उर्फ आप्पा, All India Chemist and Druggist Medical असोसिएशनचे अध्यक्ष व आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट जिल्हा अध्यक्ष कल्याण डोंबिवली, त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस अमृत महोत्सव या निमित्ताने आम्ही आज देशभर, पूर्ण भारत देश साजरा करत आहे. आमचं एक औचित्य आहे की पंच्याहत्तर हजार रक्तांच्या बाटल्या कोणाला उपयोगी पडतील असा आम्ही एक उपक्रम राबवत आहोत. त्या निमित्ताने आमचे एकशे त्रेचाळीस विधानसभा अध्यक्ष माननीय श्री सुरेश शांताराम जोशी साहेब, माजी नगरसेवक, यांच्या आदेशानुसार ह्या एकशे त्रेचाळीस विधानसभेमध्ये आमच्या अनेक वार्डमध्ये आमचे सर्व कार्यकर्ते अनेक उपक्रम राबवत आहोत. त्यानिमित्त आज जनसंपर्क कार्यालय येथे भव्य प्रतिसाद आम्हा सर्वांना मिळालेला आहे आणि असाच यापुढे सुद्धा त्यानिमित्ताने अनेक कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत आणि चांगला हा एक उपक्रम आहे. म्हणून मी एक आपणास गुजारिश करतो की आपण सर्वांनी हे रक्तदान शिबिर अनेक वेळा राबवावं, जेणेकरून कोणालाही दुखापत झाली किंवा गरजू लोकांना ती उपयोगी पडेल. आणि त्याचप्रमाणे त्यांचा एकोणतीस तारखेला एकोणतीस जानेवारी रोजी वाढदिवस आहे. त्यानिमित्त सर्व जनतेने त्यांना चांगला प्रतिसाद दिला आहे आणि शुभेच्छाही त्यांना देतो मनापासून एकशे त्रेचाळीस विधानसभेबद्दल. आणि ह्या उपक्रमानिमित्त असंख्य कार्यकर्ते व आमची कार्यकारिणी कमिटी उपस्थित होती. जय हिंद, जय भारत, जय राष्ट्रवादी.
आज या ठिकाणी आपले जगन्नाथ आप्पा शिंदे यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवसानिमित्त आपले माननीय माजी नगरसेवक सुरेशजी शांताराम जोशी तसेच कुणाल सुरेश जोशी यांच्या विद्यमाने हा रक्तदान शिबिर आयोजित केलेला आहे. त्याला भरपूर प्रतिसाद भेटलेला आहे. मी आवाहन करेन की रक्त हा कुठल्या फॅक्टरीमध्ये, मशीनमध्ये मिळत नाही. जास्तीत जास्त नागरिकांनी रक्तदान करावं. रक्तदान केल्याने कुठलं काही वाईट प्रकार होत नाही, उलट आपलं रक्त फिल्टर होऊन परत नवीन तयार होत असतं. तीच योजना आपल्या सुरेश जोशी साहेबांनी राबवली आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.